उपसरपंचपदी प्राचार्य सिद्धार्थ तोरणे यांची बिनविरोध निवड. जांभुळणी तालुका माण येथील उपसरपंच निवड पार पडली. तत्कालीन उपसरपंच बापू राजाराम काळेल यांनी ठरल्याप्रमाणे उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्यानंतर ते पद रिक्त राहिले. सरपंच सौ सिंधू कोकरे यांच्या अध्यक्षतेखालील उपसरपंच पदाची निवड सभा पार पडली. यावेळी विहित वेळेत नामनिर्देशन अर्ज एकमेव सिद्धार्थ तोरणे यांचाच दाखल झाला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य बापू काळेल, स्वाती काळेल, सुनीता कोकरे, कविता सरगर, राणी काळेल, चंद्रभागा काळेल, गजेंद्र काळेल हे हजर होते. एकमेव अर्ज दाखल झाल्याने यांची निवड बिनविरोध करण्यात आली. अध्यक्षीय अधिकारी म्हणून धीरज विजापुरे यांनी काम पाहिले, तर ग्रामविकास अधिकारी बापू काळेल, लेखनिक दयाराम गोरवे यांनी सहकार्य केले. सिद्धार्थ तोरणे यांचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे. सिद्धार्थ तोरणे हे सलग तिसऱ्यांदा सदस्य म्हणून राहिले. यावेळी माननीय चेअरमन बापू तुपे, सचिन नरळे, धनाजी काळेल, शरद काळेल, माननीय सरपंच सिद्धेश्वर काळेल, भारत काळेल, प्रदीप तोरणे, महादेव तोरणे, दादासो तोरणे, अजित तोरणे, समाजसेवक दत्तात्रय कोकरे, हनुमंत काळेल सर, अध्यक्ष अजित काळेल, रमेश तोरणे, संजय तुपे, धनाजी केंगार, शिवाजी तुपे, संतोष तोरणे इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख, प्रभाकर घारगे, माननीय जिल्हा परिषद अध्यक्ष सुभाष नरळे सर, सरचिटणीस अभय जगताप अँड सिद्धेश्वर काळेल, प्रकाश विरकर साहेब, प्राचार्य काशीनाथ आटपाडकर आदींनी दूरध्वनी दूरध्वनीद्वारे अभिनंदन केले.